बीड लोकसभेसाठी मतदान झाल्यानंतर सुद्धा बीड जिल्ह्यामधील जातीवाद थांबायचं नाव घेत नाही आहे. केज तालुक्यातील मुंडेवाडी या गावामध्ये मंदिरावरती काही लोकांनी एक वेगळा त्या ठिकाणी एक निर्णय घेतलेला आहे आणि मराठा समाजांच्या दुकानाला जायचं नाही, त्यांच्या व्यवसायाला जायचं नाही, जर गेलात तर 5,000 ते 2,000 रुपयापर्यंत दंड आकारला जाईल, अशा स्वरूपाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. नेमका निर्णय काय घेतला, व्हिडिओ व्हायरल झालेला व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ नेमका काय आहे हे आपण या ठिकाणी पाहूया. या व्हिडिओची आम्ही पुष्टी करत नाहीत, पण सोशल मीडियावरती हा व्हिडिओ पूर्णपणे मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. नेमका व्हिडिओ काय आहे हे आता आपण पाहूया.
पटतंय का? मान्य आहे का? मेडिकल उगल मुगले डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर उगल मुगले डॉक्टर सांगताय हिकाड्या मेडिकल मध्ये जा, भागवत द्वारकाच्या इथं जाऊन मेडिकल घ्यायचं, हिकाड्या मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही. आणि उगल मुगला जर म्हणला की नाही ह्याच मेडिकल मध्ये जा, तर त्याचा दवाखाना सोडायचा आणि बरगावरच्या दवाखान्यात जायचं. आणि जे तिथं सामान घ्यायला कोणी जर बघितलं त्याला 5,000 रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे, 2,000 रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे. आणि ते पैसे दंड ज्याच्या ज्याला ज्याला होतील त्यांना दंड नाही जर दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही. बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही. आणि ते सप्त्याच्या टायमाला जेवढे दंड वसूल होतील ते सप्त्याच्या टायमाला. आणि सप्ताह आपल्या गावामध्ये सप्ताह करतो, त्या सप्त्यामध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे. मराठ्याचा महाराज पूर्ण कसला पाहिजे. मान्य का सगळ्याला? सेपरेट चहा कोणी प्यायचा नाही. चहा जरी प्यायला गेला तरी 4 गिलास पाणी प्यायची, अर्धाच कप चहा प्यायचा. सेपरेट चहा पिल त्याला सुद्धा दंड होईल. दोन एक चहा दोघांना प्यायचा. तीनदा जाऊन प्या, पण एक कप दोघांच्याच हातात दिसला पाहिजे डबल करून. ते बी आधी चहा सांगायचा, चहा टेबलवर ठेवला की पुन्हा दुसरा गिलास सांगायचा.
2000 रुपये दंड, 2000. टपऱ्यावर सुद्धा पुढे घ्यायच्या नाहीत मराठ्याच्या, इथून गावातून न्यायच्या. गावातल्या उडाल्या तर भरगाव जाऊन पुढे घेऊन यायचं. दारू सुद्धा कुठेच प्यायची नाही, दारू सुद्धा मराठ्याची जिंकते आहे. बाहेर जायचं नाही तर मुंडावाडीत दोन दुकान आहेत, मुंडावाडीच्या दुकानावर प्यायचं आणि इथून खिशात घालून न्यायची, पण फाट्यावर घ्यायची नाही. मराठ्याच्या धाब्यावर जेवायला जायचं नाही. वजाऱ्याच्या धाबा गावसायचं, खेरकर बाबांना आपला भरगाव धाबा टाकलाय. मराठ्याच्या बारवर जाऊन दारू पेत बसायचं नाही. वबाला एकदा शपथ, हनुमान महाराजाच्या शक्तीनं आम्ही काय करणार नाही असं म्हणा. चला आता भगवान चौकात शपथ व्हायच्या नाही, सगळ्यांनी चला भगवान बाबाकडे. तिथे काय माईक नाही पुकारणार ना, सगळीजण तिकडे बोला.